जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
वरवट येथील 42 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून केली आत्महत्या. sangrampur तालुक्यातील वरवट बकाल येथील 42 वर्षीय देविदास महादेव वानरे या शेतकऱ्याने काल रात्री 11च्या दरम्यान स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. वरवट बकाल येथील देविदास महादेव वानरे या युवकाकडे 3 एकर शेती असून सतत नापिकी आणि खाजगी बँकेचे कर्ज असल्याने येणाऱ्या हंगामात शेती कशी करावी आणि मुलीचे लग्न कसे करावे या चिंतेने त्याने काल रात्री 11च्या दरम्यान स्वतःच्या घरात गळफास घेऊन आपले जीवन संपवले. सदर शेतकऱ्याला 2 मुली, 1 मुलगा, पत्नी, आई असा आप्त परिवार असून त्याच्या अचानक निघून जाण्याने परिवारावर शोककळा पसरली आहे. याबाबत तामगाव पोलीस स्टेशनमध्ये मर्ग दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमदार दयाराम कुसुंबे हे करीत आहेत.